तर आज आपण अगदी एकदम सोप्या पद्धतीने अंड्याचं गावरान कालवण बघणार आहोत. एकदम चमचमीत आणि झणझणीत होतं हे कालवण. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होते. तर चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी मी 7 ते 8 अंडी शिजवून घेतलेली आहेत, छान उकडून त्याला सोलून घेतलेली आहेत व याचं कालवण आपण तयार करणार आहोत. तर या ठिकाणी मी छान कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. यामध्ये मोहरी, थोडेसे जिरे छान भाजून घ्यायचे व या ठिकाणी मी थोडंसं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे वाटण यामध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं. यामध्ये वेगळा असा कोणता मसाला नाही. बघू शकता अशा पद्धतीने याला छान तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. मसाला छान भाजत आला की त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कालवणाला तर्री छान येते. व या ठिकाणी एक 2 चमचे मी हा डाळा बारीक करून घेतलेला आहे. डाळा नक्की बारीक करून यामध्ये घाला, त्यामुळे कालवण एकसारखं असं होतं. व यामध्ये 2 ते 2.5 चमचे घरचं लाल तिखट घालणार आहोत. यामध्येच व्यवस्थित असं भाजायचं, यामुळे कालवणाला कट छान येतो. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण गरजेनुसार गरम पाणी घालणार आहोत. या ठिकाणी मी गरम पाणी इतकं घातलेलं आहे तांब्याभर व थोडीशी कस्तुरी मेथी हातावरती क्रश करून घालायची. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कस्तुरी मेथीने खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे कस्तुरी मेथी नक्की घाला. व याला शिजवून घेऊयात एक 5 ते 10 मिनिटात. मस्त असं तर्रीदार कालवण तयार होतं. बघू शकता या ठिकाणी हे भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीची भाकरी यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.